अगं
करा तुम्ही आज.
आम्ही रेल्वेत बसून चालला. Bye bye.
लावा. चला.
रेल्वेत बसून बाय कर मग.
नमस्कार मित्रांनो, तर आज आईचा वाढदिवस आहे, आंटीचा वाढदिवस आहे, अंकलाचा वाढदिवस आहे. बघा या तिघांचं नशीब कसं आहे की तिघांचा सोबतच वाढदिवस आहे.
कशाला तिचा काल वाजतंय ना 12 मे.
आंटीचा काल असतंय पण अंकलाचा आणि आईचा आज असतंय, म्हणून आम्ही आंटीचा आज साजरी करतो का नाही? बरोबर की नाही?
होय.
होय होय.
खरं आहे, खोटं आहे ते?
खरं आहे, खोटं कशाला?
खरं आहे बाबा, खरं.
तुला कसं वाटतं ते? बोलावं काय इंट्रोडक्शन द्यावं तू सगळं, कोण कोण आहे इथं, काय काय चाललंय, खणं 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 जरा.
आणि
नमस्कार मित्रांनो, माझ्या एका मामीचा काल एका 12 मेला वाढदिवस होता, म्हणून आहे का 13 मेला आई अंकलाचा वाढदिवस होता, म्हणून तिघांनी एका एकत्रच वाढदिवस केला.
धन्यवाद म्हणा.
धन्यवाद.
तर बघा आता आकृती भाजी.
तुला टाळ्या वाजवायचे
असं लावायचं असं किसा किसा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
नाही पण चहा आईला लेकराचा केलाय म्हणून बरं का, सकाळी देती ती पुन्हा सकाळी संध्याकाळी दुपारी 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 पुन्हा नसतंय काय.
दुपारी का वाटतं? येड्यावानी उभं आपलं बोलायचं म्हणजे बोलायचं.
आता उभं टाइमपास होता.
नाही पण दुपारी दुपारी काय नसतंय.
बड्डेच्या दिवसा दिवशी फुगा कसा उड्या
पोरीची बाहेर डोळ्याला इथं जवळ आणलंस ती. तरी म्हणलं इथं हुक्काय लागायली बाबा.
मारतय उड्या टना टना.
सगळं ना पाय पडू दे.
घ्या पटा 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 आवळून.
आशीर्वाद.
बोलतो काय?
ना ना.
बाहेर साखर इकडे घ्या. हा, नाही, नाही, नाही. गोड लय झालं त्याला.
बघा मित्रांनो, तर आज आमच्या अंकलेचा वाढदिवस आहे.
पण जळशील.
गोड जळशील नाही, डोळ्यात घालतील माझ्या पोती. इतकं शिकून नुसतं नुसतं लांबून लांबून दाखवायचं असते.
फुगा खाली पडला.
त्या फुग्याला काहीच करा की मगापासून पडायला
आपण तिला लय पोट घातलं ना.
ते ड्रेस आहे आपला. काय
आंटी, तुला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
अगं माय, अगं माय.
सगळे म्हणले बाबा लेकरं बाळं काय करायला येते बघ,
पोराला जर जन्म देता पोरीला जन्म द्यावा.
एका ठिकाणी असं ते रोग.
समजा फिरवले. नम्र विनंती.
माझ्या सगळ्या गोष्टी बरोबर करते.
सगळ्या बोले. अगं माय. फका, फका, फका.
वर राहिला होता गाणं माहिती का ते फुग्याला?
मग आणि होता, आता काय झालंय की त्याला.
नाही सगळं आईची तुम्हाला आईला वाढवू द्या. दिदे नको माझीच हाती लागू.
लावते पुन्हा.
काय नाही राहिली अजून बाबा आईची.
उरी लावा ग.
लय थोडं लावलंय.
लय लांब कुंकू होतं, हे निघत नाही.
हो, त्याच्यामुळे.
लावा लावा घ्या पटापटा चला.
ए, साखर लय थोडी थोडी चारा तिला, शुगर आहे आधी.
नाही बी आता चालली तरी बाकी.
मनीषा बाईसाहेबचा फोन आलाय, हसायला लागला तर मला म्हणतात मला आईचा बर्थडे आहे म्हणून माहितच नाही.
धरा, धरा, धरा.
त्यालाच फोन करून विश केले.
थोडं लय पोरी.
टाळ्या वाजवायला
वाटला पोळं
लयच कला दाखवली हो.
ए, ते अंगावर आणा पाण्याचा आहे जानू, आणा.
भावनांचा आवरा ना तिच्या मुखात. झटका बसल्यावर पुन्हा कळलं तिला मग.
तिकडे कॅम्प्युटरवर हे जाईल.
तसं तर लय भिव आहे त्यांना.
न ग वास आता.
साखर मस्त राहते.
हा.
तिला आधी साखर लय आवडते खायला, पुन्हा तुम्ही
मग पडलं तरी होत नाही ती.
तुम्हाला का फुटणार ती?
चला तर अशा पद्धतीने मित्रांनो, आज आईचा पण आणि माझा
ए, इकडं केकवर नका टाकू, एका साईडला.
राडा काय करू नका, तुम्हाला तर नीट करायचं.
वाढदिवस सोबतच असते वाढदिवस आमच्या दोघांचा.
ही कॅन्डल लाव.
आणि काल ए काल वार मी बोलायला लागलोय.
हे वरचं.
इकडे लावतो.
बोला.
लावतो ती भावड्या.
मंत्री मध्ये बोलत असताना मध्ये मध्ये बोलून काल
बाई पागल झालाय का असं म्हणायचं तुम्हाला.
बाई पागल झालाय का?
झालं का मग वळून? नाही नाही, थांब थांब.
सायली राहिली.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी जमलेले माझे सर्व फॅन्स, आमचे चाहते, आमचे गुरुजन वर्ग, तसेच आमच्यावर प्रेम करणारे आमचे सर्व बहीण भाऊ, मामा मामी, काका काकी, नाना नानी,
असं माझा हात वळवळ करायला लागले ना.
इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
यांचं खरंच मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. तुम्ही आज आम्हाला खूप सपोर्ट केला. भरपूर लोकांनी आज आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्यांचंही मनापासून आम्ही ज्यांनी दिल्या त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. ज्यांनी राहिले त्यांचंही आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. आणि या ठिकाणी आज ऋतुयाचा काल बड्डे होता, पण आम्ही तो बड्डे आज साजरा करायचा आम्ही ठरवलं.
अरे आमच्या तिथे
आणि आईचा आणि माझा वाढदिवस आज एका दिवशी असल्यामुळं तिचा कालचा वाढदिवस आम्ही आज करण्याचा निर्णय घेतला. आणि मी तुम्हाला या ठिकाणी या व्यासपीठावर एवढ्या दोन गोष्टी सांगू इच्छितो.
अरे, झालं का?
आमच्या व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व पदाधिकारी, ही सगळे आमचे पदाधिकारी आहेत, आर्टिस्ट लोक, तसेच आमचे छोटे मोठे कार्यकर्ते,
आहेतच आपल्या पुरते.
झालं का, झालं का?
मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला.
अहो, त्या भावड्याचा जीव तरमळ व्हायला ती कॅन्डल पडायला लागलं.
माहिती जळायला की
अरे आर्टिस्ट काढ बाजूला, चल घ्या कॅमेरा रोलिंग. हा ए, फुकट. ए, थांब, लाव ना. ए, ह्याच्यावर नको टाकू, घालती.
इकडे टाकायला.
Happy birthday.
इथं कुठं घाण त्याच्यावर घाण सगळं केक वर वाटोळं करायचं. केक केक कधी वाटोळं करू नये माणसाने.
ए, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, वाजवा, टाळ्या वाजवा.
अशा पद्धतीने आमचा वाढदिवस या ठिकाणी यांनी धूमधडाक्यात साजरा केलेला आहे.
सगळं लेकरांनी डेकोरेट केलेलं
आणि मी जाता जाता तुम्हाला आता एवढंच सांगेन, मी जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेन.
बस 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 बस.
जानूचा डायलॉग आहे का? हा, आता तुम्हाला जाता-
अगं, त्यांना केक कापते, जानू.
मला मला
<laughs> केक घेऊन दाखवलं तुम्ही.
मला दे की आधी एक तरी बाबू.
ते सगळे फुगे तुम्ही दुकानावरून आणून द्यायचे. मी तुम्हाला म्हणलं होतं ना मला व्हिडिओ करायचा आहे म्हणून.
त्यांचं तोंड हाना किरडावणी.
मी एकाला नाही, सगळ्यांना सांगितलं होतं. दर माझी गिफ्ट. गिफ्ट का?
तर मित्रांनो,
कॅमेरामॅन सुद्धा हात पाय गप्प.
या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात
राहू दे, नाही ते 5 रुपये मग आणून देतो. तेवढेच बरं आहे मी.
कालवा केला असं कोणी बाबू?
आई, आई,
हा, खा खा थोडं थोडं. आता या ठिकाणी बघा, आमच्या आईला जरी शुगर असली
थांबा, सरका.
सगळ्यांसाठी
दाद्या.
ए, सरका.
इकडे ती दोन.
आज माझ्या बायकोचा आज वाढदिवस आहे की आता मी नाचून वाजवायले.
दाद्या, माझी घे. मला आईची दे, आईची.
ए, मला बस मग बाहेर. हा. बाजूला मला. बस, ए बाबा, हा ए बाबा, आम्हाला उलटी यायली बाहेर, कशाला खाऊ आता? तर या ठिकाणी आमचा छोटासा या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम आयोजित केला,
नाना चालू दे. अगं, नका गं.
मला नको, मला नको.
आवर्जून तुम्ही आम्हाला निमंत्रित केलं, त्याबद्दल आम्ही पुनशः तुम्हा सर्वांचं मनापासून ऋणी आहोत. असा सपोर्ट राहू द्या.
सरका की जरा.
सुद्धा.
ए, सरका की जरा. ए,
ए बाबा, नको जा बाहेर ये.
आई.
येत्या काळामध्ये सुद्धा जसा तुम्ही आम्हाला आज सपोर्ट केला, तसं येत्या काळामध्ये सुद्धा आम्हाला असा सपोर्ट राहू द्या.
आम्हाला गिफ्ट द्यायचं.
हा, आणि तुम्ही जे काही आमच्या छोट्या कार्यकर्त्यांनी, ही आमची सगळ्यात मोठी कार्यकर्ती, ही 2 नंबरची कार्यकर्ती, हे सगळे छोटे मोठे आता जुटलेले कार्यकर्ते, त्यांचं काम बघून कौतुक काय कौतुक का कौतुक
इकडे कर की.
ज्या
हा, कौतुकास्पद.
इकडे, इकडे.
त्यांचं काम एवढं कौतुकास्पद आहे की मी मला शब्द अक्षरशः मला भावनिक व्हायला लागले, मला बोलता येईना झालं ह्या कार्यकर्त्यांचं काम बघून.
बंद केलं.
टाळ्या वाजवा एकदा ह्या कार्यकर्त्यासाठी. त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचे डेकोरेशन केलं, फुलं आणले.
डेकोरेशन मी केलं.
किती वाटलं लेकराला तेवढं वासर इकडे करा.
कर बुवा.
हे, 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 नाना खाली. हे, नाना खाली.
रुसला त्या का, रुसला.
तुझा कोण फोडला?
हा, चला बस करा, उठा, चला, ओके.
भावड्याकडे.
थांबा, आता सगळं आता माझं भाषण झालेलं आहे. आता या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कॉमेडी मॅन नाना या ठिकाणी आता तुम्हाला दोन शब्दांचं
गिफ्ट द्यायचंय.
हा, नाही, gift
मनोगत व्यक्त करतील.
आणि नानाला मी विनंती करतो त्यांनी स्टेजवर यावं.
ए, कालवा बंद करा. असा उकाना धोंडून आणलाय की हातीच्या बाहेर. दिल्लीला गेलो आणि मुंबईला आलो आणि मुंबईहून आलो, धनेगावला उतरलो. बर काय, असं गाडं आणलं नटून खटून, असं गाडं आणलं नटून खटून. आणि माझी लाडकी, माझी ही लाडकी, आज तिचा बर्थडे आहे बर काय. तिला साऱ्या गावात गाडावर बसवून मिरवी.
बघा हाय का कसं.
बघा, त्यांचं यमक जुळल्याबद्दल आम्ही सर्व या ठिकाणी जमलेले कार्यकर्ते त्यांचं स्वागत करत आहोत.
घाला द्यायला पुष्पहार फिर काय कुठला आणला.
हा, घ्या, चला चला, घ्या काय, चला लवकर, आम्हाला पुढे अजून मिटिंग आहे.
तिघं पण घ्या.
कालपासून मीटिंग चालूच आहे.
पुढं अजून
तिला पण हात लावा.
जरा या ठिकाणी आमच्या छोट्या छोटी कार्यकर्ती नकुशा आणि पुन्हा सायली यांनी आज आमच्या इथं स्वागताचा कार्यक्रमाचा छोटासा कार्यक्रम ठेवलाय. त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हा, धन्यवाद, धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
ठेवा.
कोण? चला, बाय बाय, चला चला, जेवण बिवण करा, उशीर लाईट जाते.
पाया पडा की, पाया पडा.
कोणाच्या का?
आई ना.
हा, पडा की मग.
आई मला पडू दे.
राहू दे माझ्या ना.
आशीर्वाद, आशीर्वाद.
राहू दे.
मामी पाया पडू द्या.
आई माझ्या नसत आहे, माझ्या नसत.
लय जागा लागले बाबा.
शाळा शिका.
बाहेरच खावे भाकरी.
आशीर्वाद, आशीर्वाद बाबा. असेच तुझ्या धंद्याला प्रगती येऊ दे.
प्रगती ग.
तुझे काही किरकिऱ्या बुरबुऱ्या नसाव्या, आता चांगला सुखी असावा.
आयला माझ्या डोक्यामध्ये तांदूळ उगवत काही होते नक्कीच.
तुमचा सुखी संसार असावा, असाच माझा तुमच्या पाठीशी आशीर्वाद राहावा. धन्यवाद, धन्यवाद. आशीर्वाद. कशाला रडायचंय का मग?
रडून दाखव जानू. आता जानू या ठिकाणी एक छोटीशी तुम्हाला ही दाखवून जरा कला रडून दाखवायची.
नका बाबा, साडेसती काय म्हणत असलं राम
फुल हे.
छोटे कार्यकर्ते आता थोडी गडबड केली.
बघा. हा, मला चारा. हा, चारा. मला चारा.
त्यांनी एक खमंग अशी
ए, काय करे? ए, हा, बघ, बघ. हा, बघ, लेकरू चारा. बघ. हा, बघ.
तिकडं सगळं भरलंय त्या ह्यानं.
हा.
त्या फटाक्यानं.
बघ.
माझा एक बोट मोडलेला आहे, सगळे पुरीला मोडले.
सगळं साफ साफ.
चला, आले गाणं, आले गाणं, आले गाणं, आले गाणं. हा.
बस कर.
हा.